श्री दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा. ध्यानम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम दुम दुर्गाय नमः. उदित सूर्यासमान दुर्गेची अंगकांती महान. आरक्त वस्त्र नेसोन उभी समोर राहतसे. रक्तचंदन स्तनी लेपिले, मुंडमाळ गळा घातली, हाती जपमाळ घातली, ऐसे रूप दावितसे. तीन नेत्र चंद्रकोर, भाळी मुकुट सुंदर, कमलासनी विराजित, अभयमुद्रा करीतसे. ध्यानी ऐसे पाहोन केले देवी ते वंदन. ऋषी भक्ता लागोन कथा सांगती देवीची. पाहोन दैत्य सैन्याचे हनन, दैत्य सेनापती चिक्षुर आपण महाक्रोधे पुढे येऊन अंबेसी युद्ध करीतसे. जैसे मेरू पर्वतावर जलधारा वर्षती अपार, बाणवर्षा तो असुर करू लागे तेधवा. देवीने अनायास छेदिले बाण समूहास. अश्वसारथी ध्वज मनुष्य कापून तिने काढिले. घेऊनी ढाल तलवार दैत्य धावे देवीवर. सिंह मस्तकी करुनी मार देवीवरी धावे तो. देवीच्या वाम बाहीवर दैत्य मारी तलवार, तव ती तुटोनी भूमीवर पडे पहा तेधवा. मग शूल येऊ घेऊनी करी क्रोधे फेकी दुर्गेवरी. अतिवेगाने देवीवरी शूल येऊ लागला. देवीनेही एक शूल फेकिला. शूल देखोन दैत्य शूलाचे तुकडे होऊन भूमीवर पडले ते. चिक्षुर महादैत्य त्याचेही तुकडे होत. देवी शूलाने अद्भुत सामर्थ्य तेव्हा दाविले. पाहता सेनापती मृत चामर दैत्य धावत गजावरी आरूढत युद्धालागी सरसावे. शक्ती सोडावे देवीवरी हुंकारे देवी निष्प्रभ करी. शक्ती पडे भूमीवरी. देखोनी क्रोध दैत्याते क्रोधे शूल फेकी दैत्य. देवी बाणे तो सोडत सिंह गजावरी चढत मारावया दैत्याते. सिंहे बाही पकडून दैत्यासी भूमी पाडोन पंजे त्यासी मारोन शिर धड केले बाजूला. उदग्र तैसाची मैला देवीने त्यासी मारिला, करालही तैसाची मेला. देवी हस्ते त्या रणी उद्धत नामे दैत्य गदा प्रहारे देवी मारत बाष्कळ ताम्र अंधक मारले पहा देवीने. दुर्गा भगवती परमेश्वरी दैत्या मारी ऐशापरी शांती यावी पृथ्वीवरी. देव कार्य करीतसे उग्रास्य उग्र वीर्य महाहनु आदी दैत्यांचे हनन त्रिशूले देवी करोन भूमी भार उतरला दुर्धर दुर्मुख बिडाल. ऐसे कित्येक दैत्यवीर सर्वांसी यमनगर पाठविले त्या देवीने. पाहुनी सैन्याचा संहार महिषरूपी धरी महिषासुर देवी सेनेत हाहाकार उडवितसे ते धवा. कित्येका शिंगे मारिले, किती एका खुरे तुडविले, विश्वासे पहा उडविले दूर किती एकासी. शिंगांनी उचलून पर्वत देवी सैन्यावरी फेकीत वृक्ष पाषाण पडू लागत देवी सैन्यावरी तेधवा. महिषासुरे परा महापराक्रम केला पहा दारुण त्याच्या निश्वासे पाषाण गगनी उडून जाती ते ते मागोनी परत देवी सैन्यावरी पडत अपार हानी होत देवी सेनेची त्यावेळी. हे पाहोनी क्रोधित होई दुर्गा देवी तेथ दैत्य आक्रमण करीत देवी आणि सिंहावरी. दुर्गा महाचंडिका पाशे त्यासी बांधे देखा महिषरूप त्यागोनी देखा सिंहरूप धरितसे. महिषे सिंहाचे रूप धरिले दुर्गेनी त्यासी पकडिले त्याने रूप पालटिले पुरुष रूप धरिले देखा. देवीने धरिता त्यासी गजरूप धरी वेगेसी सोंडेने मारी सिंहासी चित्कार दीर्घ करुनिया. देवी तव अकस्मात सोंड कापुनी टाकीत पुन्हा महिषरूप घेत महादैत्य ते दवा. महिषरूप घेऊन करी देवी सैन्याते हरण. चंडिका हासे खदखदून मधुपाना ते करुनिया. शिंगाने पर्वत उचलूनी देवी देवी सैन्यावरी फेकुनी देवी बाण समूहांनी चूर्ण केले ते दवा. हासोनी देवी म्हणत जोवरी मी मधु पीत तोवरी गर्जना करीत हर्ष करोन घेई तू तुझा मृत्यू मम हाती होईल काही क्षणांती. शीघ्र देवता गर्जती पहा आता निर्धारे. ऐसे म्हणून जगदंबा उडी घेई ते धवा. महादैत्या ते आडवा पाडिला पहा देवीने लता प्रहार करोनी दैत्य पाडिला धरणी. शूले कंठ वेधोनी टाकीला पहा देवीने. महिषाचे कापिता शिर राक्षस येई बाहेर, हाती घेऊनी तलवार शिर त्याचे छेदिले. ऐशा परी महिषासुर मारिला देवीने असुर, दैत्यसेन हाहाकार करीत पळून गेले ते. प्रसन्न होऊनी देवगण पुष्प वर्षाव करीती जाण, ऋषी म्हणे नृपा लागून चरित्र ऐसे देवीचे. देवता ऋषी गण गंधर्व दुर्गेचे स्तवन करीत, अप्सरा नाचू लागत हर्षभराने ते दवा. मार्कंडे पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरागत देवी महात्म्य महिषासुरवध नाम तृतीयोध्याय. स्वस्ति दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा संपूर्णम.